मित्रांनो, राजकारणाचं भूत माणसाच्या एवढं डोक्यामध्ये शिरेल असा कुणी विचारसुद्धा नसेल केला. कारण एका बापानेच पोटच्या मुलीला संपवलं फक्त सरपंचाच्या उमेदवारीसाठी. मित्रांनो, ही घटना खूपच धक्कादायक आहे आणि माणसाला काळीमा फासणारी आहे. मित्रांनो, या व्यक्तीने कोणताही विचार न करता पोटच्या मुलीला संपवलं, कारण ही मुलगी त्याच्या राजकीय जीवनामध्ये अडचण ठरत होती. त्याच्याचमुळे या नराधमाने आपल्या पोटच्या मुलीला संपवले. नराधमाने त्या मुलीला बाहेर राज्यात नेऊन एका तलावामध्ये फेकून दिलं आणि मुलीचा जीव संपवला. जेव्हा या मुलीचा मृतदेह शेतातील शेत काम करणाऱ्या मजुरांना सापडला, तेव्हा त्या मजुरांनी ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधला आणि पोलिसांनी त्या मुलीचा छडा लावला आणि आरोपीचा सुद्धा आणि आरोपीला ताब्यात घेतलं. मित्रांनो, राजकारणाच्या हौसेपायी एका नराधम बापानेच पोटच्या मुलीला संपवलं. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हा स्तब्ध झालेला आहे.